घरातल्या मोठ्या माणसांनी, जी तरुण मुलं मुली आहेत घरातली, जे कॉलेज करणारे आहेत, शिक्षण घेता येते, मोठं उच्च शिक्षण घेत आहेत, अशा मुलांकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. आता लक्ष देणं म्हणजे कसं असतं की त्यांना सतत नजर कैदेत ठेवणं किंवा सतत त्यांच्या मागं चाबूक घेतल्यासारखं उभं राहणं, फिरणं, सतत त्यांना दम देत राहणं, सतत त्यांना बोलत राहणं, रागावत राहणं, सतत त्याचा अपमान करणं, पाणउतारा करणं, तर असं काही करायचं नाही. तर अशा या मोठ्या तरुण मुला मुलींना प्रेमाने घ्यायचं आणि त्यांच्यावर जबाबदारी टाकायची. प्रेम आणि जबाबदारी ह्या दोन्ही गोष्टी त्यांच्यावरती असल्या पाहिजे, तर त्यांना भान राहील की आपण करतोय काय, आपण करायला काय पाहिजे आणि आपलं कर्तव्य काय आहे, आई-वडिलांप्रती आपलं कर्तव्य काय, आपल्या स्वतःच्या प्रती आपलं कर्तव्य काय आहे, आपल्या भावंडांप्रती आपलं कर्तव्य काय आहे. तर या सर्व गोष्टींची जाणीव करून द्यायची असेल तर त्यांच्यावर जबाबदारी टाकली पाहिजे. मग ही जबाबदारी छोट्या छोट्या गोष्टींची का असेना, त्यांना काही दोन पैसे कमवण्याची जबाबदारी टाकली पाहिजे, घर सांभाळण्याची जबाबदारी सोपवली पाहिजे, घरामध्ये काम करण्याची, मग भले ते अगदी घरामध्ये झाडू मारणं, कपडे धुणं, भांडी घासणं, भाजीपाला आणणं, निवडणं, पाहुणे रावरे आले तर त्यांना त्यांची उठबस करणं किंवा मग त्यांना काही चहापाणी करणं, विचारणं एक माणुसकीच्या नात्याखातर, तर या गोष्टी त्यांना शिकवल्या पाहिजेत आणि त्यांच्याकडनं करून घेतल्या पाहिजे. हे काय आपण कायमस्वरूपी करून घेत नसतो, त्या त्या परिस्थितीनुसार, त्या त्या वेळेनुसार ह्या करून घ्याव्या लागतात. आता घरात आजी आजोबा असतील, म्हातारे वयस्कर माणसं असतील, तर आई-वडिलांना वेळ नसतो, ते कामामध्ये बिझी असतात, तर ही अशी मोठी मुलं मुली घरी असतात, ते काही कामाधंद्याला नसतात, घरी असे मोबाईलवरती तासन तास अख्खा दिवस दिवसभर ते घालवत असतात. तर अशा वेळेला त्यांच्यावरती जबाबदारी सोपवायची की आजीला सांभाळायचं, आजोबांना सांभाळायचं, त्यांचं औषध पाणी करायचं, त्यांना काही बागेत फिरवून आणायचं, त्यांच्याकडे एक खास लक्ष द्यायचं. तर अशा गोष्टी ते करू शकतात, त्यांना त्याच्यातून मोकळं नाही ठेवायचं. घरामध्ये काही भाजीपाला आणणं, निवडणं, दुकानातून काही किराणा सामान आणणं करणं, ही पण जबाबदारी सोपवायची त्यांच्यावरती. दोन पैसे कुठं छोटा पार्ट टाइम जॉब कर किंवा कुठून काही दोन पैसे कमव, काय व्यवसाय करता येईल का ते बघ, अशा पण गोष्टी त्याच्यावरती सोपवल्या पाहिजे. त्यांना जाणीव राहील की पैसे कमवायचे कसे आणि कमवल्यानंतर खर्च कसे करायचे, आपल्याला घरातल्या कुटुंबाच्या जबाबदाऱ्या कशा असतात. म्हणजे मग ते जेव्हा त्यांचा प्रपंच करतील, त्यांचे लग्न कार्य होतील, त्यावेळेला त्यांच्यावरती खूप मोठा आघात होणार नाही, खूप मोठं संकट त्यांना वाटणार नाही. तर त्या परिस्थितीला आनंदाने सामोरे जातील आणि त्यांना प्लॅनिंग करता येईल. त्यांना सगळ्या गोष्टींची समज असल्यामुळे ते बारीक सारीक गोष्टींचा विचार करतील आणि त्यांना माहीत होईल की कसा संसार करायचा असतो, कशी आपली चूल पेटवायची असते, कसे दोन पैसे कमवायचे असतात, कसं बायको पोराला सांभाळायचं असतं. तर या सर्व गोष्टी पुढची जी तयारी आहे ती आज आणि आत्तापासून जर केली, आई वडिलांनी त्यांच्यावर जबाबदारी सोपवली, तर निश्चितच आई वडिलांना सुद्धा पुढं त्यांची जास्त काळजी करण्याचं कारण नाही, तेच तुमची काळजी छान घेतील आणि तुमचं पण म्हातारपण अगदी सुखाने जाऊ शकेल.